व्हिडिओ नको ना काढू.
हे कर आधी. कुठे चावी कुठे? आज आहे आपल्या इथे मतदान. सो मतदानाचा हक्क तर बजावलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. एक मिनिट. हां, नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आहे आपल्या इथे मतदान. सो मतदानाचा हक्क तर बजावलाच पाहिजे. सो आपण त्यासाठी लवकर सकाळी निघून आलो आहे. ॲक्च्युली मी बिना असं म्हणजे काय आंघोळीत बिंगोळीत दिसतंय, कारण की ट्रेनिंगला गेलेलो. सो ट्रेनिंगवरनं म्हणलं जाता जाताच आपण आहे ना मतदान करून जाऊयात. सो आपल्यासोबत अनिल भाऊ आहे. अनिल भाऊ तर सकाळी मला 4लाच हे आलेला मेसेज आलेला. आम्ही 4:30ला उठलो. म्हणलं अनिल भाऊ काय झालं? म्हणलं मला लय झोप आहे ना, बोर झालंय. म्हणलं चला कुठं मग जाऊ. मग म्हणलं ठीक आहे, let's go, जाऊ म्हणलं आपण, काय लोड नाही आहे. ठीक आहे. सो त्यामुळं अनिल भाऊ आहे बरं, बस बस काय नाही.
ते फोन करताय.
हां, एक मिनिट थांबा. म्हटलं चला आपण आहे ना मतदान करूनच जाऊयात पुढं. नाही, यांचा कुठला मित्र आहे काय माहिती. चला आपण जरा आहे ना जाऊन नाश्ता करून येऊ. ठीक आहे, let's go. नाश्ता चालू आहे. हे आत्ताच इनो पिऊन बसल्यात.
आहे ना.
इडली 10 रुपयाला, मेदूवडा 50 रुपयाला. काय बाई, काय करतोय?
इडली कसला आहे वडा?
येस, सो फायनली आपण vote करून आलोय. मतदानाचा हक्क बजावणं हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. ठीक आहे. सो सगळ्यांनी तो केला पाहिजे. ओके, असं नाही की नाही का लोकसभेला नाही जायचं, काही दुसऱ्या ह्याला जायचं, आम्ही कॉर्पोरेटच्या ह्याला देणार, आमदारकीच्या ह्याला देणार. अरे सगळ्या ह्याला द्या, त्यातूनच आपला हे होणार आहे, विकास तर होणारच आहे. पण सांगतो तुम्हाला. आणि हो, अजून एक आहे ना चांगली गोष्ट म्हणजे TVSवाल्यांकडनं कॉल आला होता, टेरिटोरी मॅनेजरचा. ठीक आहे, त्यांनी आपल्याकडनं परत डिटेल्स घेतला. काहीतरी पहिला जुनावाला होता तो गेला वाटतं. तर ह्या आता बघू हा मनुष्य काय करतोय. त्यांनी विचारलं सगळ्या डिटेल्स, काय झालं कसं झालं, अख्खी हिस्ट्री त्याला सांगितलेली आहे. पण मी लास्ट टाइमच त्यांना बोललेलो की मला त्या म्हणजे तिला कोण सर्व्हिस सेंटरमधला आहे ना तो, त्याला म्हणलं होतं की बाबा मला तू आहे ना हे काम कर, ओनरचा नंबर दे. ओनरचा नंबर नाही दिला शाण्याने. त्यांनी तर ते TMचा, नवीन TMचा नंबर दिला आहे. आता त्यांचा एरिया मॅनेजर फोन उचलत नाही आहे. हा काय करणार आहे देव जाणो. पण आपण घेतला आहे, त्याला डिटेल्स वगैरे दिल्यात, त्याला व्हॉट्सअप केलं आहे सगळं. पण आपली बाकीची प्रोसेस चालू आहे इन पॅरलल. पण भरपूर कामं, जास्त कामं असल्यामुळं खूप हेक्टिक आहे. मागं बघू शकता. त्यामुळं तुम्ही म्हणजे गेस केलंच असेल I guess. So भरपूर काय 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 चालूच असतं आपलं. ठीक आहे, असो. आता जरा नंतर भूक लागली आहे, थोडं जेवण करूयात आणि मग घरी जाऊयात. ठीक आहे, चला.
वाल्यांना महागडे भेटले ना.
हां, चालू कुठे?
तुझ्याकडेच आहे ना.
माझ्याकडे कुठे? तू काय ठेवलं?
काहीतरी ठेवलेलंच ना. शाबाश.
नाही माहिती.
और ये घर संभालेंगी. देखो, एक चाबी संभालने से नहीं हो रहा है.
चावी कुठे गेली?
तू ठेवलंच नाही आतमध्ये.
तू इथंच होती ना चावी.
काय संबंध?
नाही आहे माझ्याकडे. व्हिडिओ नको ना काढू.
हे कर आधी. कुठे आहे? चावी कुठे आहे? माझ्याकडे आहे.
आहे ना.
असं विसरून जातो का गाडीला? हा.
विसरले मी.
<laughs> माहित नाही मित्रांनो, पण नाही का घरी बनवलेला रस मला आवडतच नाही प्यायला, म्हणून बाहेरचा रस आवडतो, मिक्सर मधून काढलेला. माहित नाही का
घरी पण मिक्सर मधून काढता येतो.
देव जाणो कधी काढणार आहे ही आणि कधी मला खाऊ पिऊ घालणार आहे. एक नंबर. घरी आलो आणि जरा झोपलो, आता मस्तपैकी वर्कआउट करून घेऊ आपण. आज आहे ना लय भारी मजा आली, पण म्हणजे नाही का झोप झाली, आराम झालं, मतदान झालं, सगळं झालं. सो आज जरा भारी वाटतंय ॲक्च्युली. आणि 2 दिवस होते तर एकदम थकावट होती ना, ती पूर्ण जरा असं निघून गेली आहे. आपण काय केलं मग वर्कआउट केला, वर्कआउट केल्यानंतर दळण टाकलं. आई म्हणली दळण घेऊन जा, तुम्ही पण केलीच असतील कामं, दळण आणा, हे आणा, ते आणा, त्यात कामं चालूच असतात आपले. सो ते आणलं, एक कांद्याचं पोतंच आणायचं म्हणले, मग कांद्याचं पोतं घेऊन आलो. बस झोपलो होतो, झोपायचं नुकतं उठलो आणि पाऊस, मस्त वातावरण. ठीक आहे, टेरेसवर दाखवतो कसं आहे काय आहे. भारी वाटतंय, कडक. आई झाली का कांदा भजी? कांदा भजी तर पाहिजे ना, आणि चहा. अशा मस्त वातावरणामध्ये ना कांदा भजी आणि चहा पाहिजेच, म्हणून म्हणलं आईला कांदा भजी चहा लवकर कर म्हणलं, भूक लागली मस्त पैकी, भारी वाटतंय. चुम्मा वा गरम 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 खायची मजाच वेगळी आहे. सुपर. आ लवकरच आपल्या गाडीचा आहे ना पूर्ण डिटेल्ड व्हिडिओ आपण घेऊन येतोय. सो स्टे ट्यून. आणि गाडीमध्ये काय काय आहे ते पण तुम्हाला सांगतो. सगळ्यांना माहितीच असेल, पण आपल्या गाडीत काय काय ते तुम्हाला दाखवेल. ओके, चल भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम. Let's go.